20 ते 25 दिवसांनी रोपं तयार केली तर 25व्या दिवशी आपल्याला फ्लावरिंग दिसते. त्यावेळेस आपल्याला मक्षिकारीचे सापळे लावायचेच आहेत. तुम्ही जर क्रॉप कव्हर टाकणार नसाल तर त्यावेळेस हा एक इलाज अतिशय महत्त्वाचा आहे. मक्षिकारी स्प्रे, मक्षिकारी NX हा नवीन स्प्रे आपण दिलेला आहे. 20 ते 25 दिवसाचं कलिंगड, खरबूज, मिरची, टोमॅटो, कांदे, वांगे, कुठलंही भाजीपाला पीक, जिरं असेल, हे जर असेल तर याच्यासोबत अशा 15 तुम्हाला पॉलिथिनची पॅक मिळतो. याच्यामध्ये काय करायचं, दोन्ही साईडला ह्या आतून एका साईडने मोकळ्यात एक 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 फुटाची अशी काडी लावायची दोन्ही साईडला आणि ह्या काडी सरळ करून फक्त जी पिकाची हाईट आहे त्या हाईटला हे लावून टाकायचं. हे लावल्यानंतर फक्त हा जो स्प्रे आहे असा स्प्रे शेक करायचा आणि स्प्रे सरळ मारायचा. मित्रांनो, तुम्ही जेव्हा याच्यावर स्प्रे माराल तर बरेचसे शेतकरी असा मारतील, असा मारतील, असा मारतील. बॉटल सरळ ठेवायची आणि या पद्धतीने दोन्ही बाजूला स्प्रे मारायचा आहे. दोन्ही बाजूला स्प्रे मारला की तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा याच्यात बघायला जाल, तुम्ही बघा इथे हे थोडं झूम करून दाखवा. हा मिरचीचा प्लॉट आहे आणि वेगळे वेगळे म्हणजे इथे फळमाशीसुद्धा आहे, इथे नागाळीची माशी आहे, इथे जॅसिड्स आहेत, इथे व्हाईट फ्लाय आहे, इथे थ्रिप्स आहे, इथे पांढरी माशी आहे, इथे सगळ्या प्रकारची किडी लटकलीत. आणि असे 15 सापळे जर आपण लावून टाकले ते महिनाभर काम करतील. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपल्याला उडणाऱ्या किड्यांची जी पुढची पिढी आहे तिला आपल्याला थांबवता येतं. त्यामुळे आणि स्वस्त 900 रुपयाचा हा स्प्रे आहे, 900 950 रुपयाला तुम्ही याचा वापर नक्की करा.